Dharashiv जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये ठिणगी पडली आहे, कारण शिवसेनेचे आमदार आणि माजी मंत्री Tanaji Sawant यांनी Ekla चलो रेचा नारा दिलाय. Paranda नगर परिषद निवडणुकीत त्यांनी Ekla चलो रेचा नारा दिलाय. तानाजी सावंतांचे राजकीय विरोधी उमेदवार Rahul Mote अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आल्यानं महायुतीमध्ये तणाव निर्माण झालाय.
समोरच्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात त्यांनी केलेली आहे, हे तरी मान्य आहे. सुरुवात आम्ही केली का? झाकीरभाई काय बोलले का मी कुणाला बरोबर घेणार नाही? झाकीरभाई बोलले का मी कुणाशी युती करणार नाही? जिल्हा प्रमुख म्हणून अण्णा बोलले का कधी आम्ही कुणाबरोबर जाणार नाही, Ekla Chalo Re आमचा नारा आहे, आम्ही बोललोच नाही. आणि मी म्हणून मी कधी त्याच्यावरती वाच्यता केली नाही. आज त्यांच्याकडे ज्यावेळेस ह्या पद्धतीची वाक्य द्यायला लागली त्यावेळेस आम्हाला आमचा निर्णय घेणं क्रम प्राप्त आहे आणि तो आम्ही आज घेतलेला आहे. Ekla Chalo Re.